फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमूख हे अ, उ- अ, नेहमी आघाडीवर राहिलेले आहे. माझ्यासोबत खुद संजय देशमूख आहे. भाऊ, काय सांगाल, तुमचा विजय निश्चित मानला जातोय, काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर या भागातील जनतेचा विश्वास राहिलेला आहे. यापूर्वीसुद्धा पाच टर्म या ठिकाणी शिवसेना पक्षाचाच उमेदवार निवडून आलेला आहे आणि पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर या भागातील तमाम आमचे सर्व शिवसैनिक बांधव अतिशय प्रेम करतात आणि त्यांनी केलेलं हे मेहनतीचं फळ आहे. त्याच्यानंतर आमच्यासोबत काँग्रेस, राष्ट्रवादीचे लोक होते, त्यांनीसुद्धा प्रामाणिकपणे इमानदारीनं काम केलेलं आहे, त्याच्यामुळं हा विजय झालेला आहे.
प्रचारादरम्यान एकाही बड्या नेत्यांची सभा त- तुमच्या प्रचारादरम्यान झाली नाही, हे त्यामुळे तुमचा विजय श- शक्य न होता, तरी तुमचा विजय झाला, काय कसं बघता?
नाही, हे तर कार्यकर्त्याच्या मेहनतीचंच फळ या ठिकाणी आहे आणि तमाम या भागातील तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि त्याच्या विश्वासाला मी सार्थ ठरवणार आहे. कारण या ठिकाणी एवढी ही प्रचंड गुंतागुंतीची लढाई होती की तुम्ही कल्पना करू शकत नाही. एका वेगळ्या प्रकारचं राजकारण यवतमाळ वाशिममध्ये या ठिकाणी झालेलं आहे, परंतु तरीसुद्धा सर्वसामान्य जनतेने आमच्यावर विश्वास टाकला आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जो माझ्यावर विश्वास टाकला तो विश्वास सार्थ आमच्या सर्व शिवसैनिक बांधवांनी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे.
महायुतीचा उमेदवार हा आगळा उमेदवार मानला जात होता, त्यांच्याकडे सगळी यंत्रणा होती, तुमच्या क- कडून असं कुठल्याही य- य- यंत्रणा नसताना तुमचा विजय आज होत आहे, त्याकडे कसं बघताय?
नाही, हे तर कार्यकर्त्याची लढाई होती आणि कार्यकर्त्याच्या भरोश्यावरचा हा विजय. हा किती बलाढ्य शक्ती तुमच्यासमोर उभी असली तरी असताना सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली, ते प्रचंड प्रमाणात जे इमानदारीनं प्रामाणिकपणे वागले, त्याच्यामुळे हे सर्व लढाई जिंकू शकलो.
नक्कीच आपण बघतोय की सुरुवातीपासून स- संजय देशमूख यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांनी चार सभा या मतदारसंघामध्ये घेतल्या आणि त्यानंतर निवडणूक ज्या वेळेस लागली त्यावेळेस एकही मोठ्या नेत्यांची सभा या ठिकाणी झाली नाही. मात्र संजय देशमूख यांचा आज मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याचं यवतमाळ वाशिममध्ये पाहायला मिळते. त्यामुळेच एकंदरीत उद्धव ठाकरेंना या मतदारसंघात सहानुभूतीची लाट मिळाल्याचं हे यावर शिक्कामोर्तब होत आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.